नमस्कार, ER news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजपर्यंत सर्वांनी ऐकलं असेल की पोलीस हे कायद्याचे रक्षक आहेत. मात्र यातील काही पोलीस ज्यावेळेस कायद्याचे भक्षक बनतात ना, त्यावेळेस ते महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशातील तरुण पिढीच्या आयुष्याशी खेळत असतात. असाच प्रकार घडलेला आहे मुंबईमध्ये. प्रमोद केंद्रे नावाचा जो हवालदार आहे मुंबई पोलीस दलातील, या मुंबईच्या प्रमोद केंद्रेचा लातूरमध्ये ड्रग्ज निर्मितीचा कारखाना सापडला आहे. आता हद्द बघा, हा अनेक दिवसापासून त्या ठिकाणी ड्रग्ज निर्मिती करत होता प्रमोद केंद्रे, मात्र तिथल्या स्थानिक पोलिसांना याची भनक देखील नसल्याचं सांगितलं जात आहे. स्थानिक पोलीस जे लातूरमधले आहेत किंवा महाराष्ट्रातले वेगवेगळ्या ठिकाणचे पोलीस आहेत, या पोलिसांना गल्लीबोळातील दारूचा अड्डा माहीत असतो, मात्र तरुण पिढीच्या आयुष्याशी खेळ मांडणारा हा ड्रग्जचा कारखाना मात्र पोलिसांना माहीत होत नाही. पोलीस त्याच्यावरती बोलायला तयार होत नाहीत. खरं तर मुंबईच्या अंमली पदार्थ निर्मिती विरोधी पथकाला या ठिकाणी यावं लागतं, त्याच्यावरती छापेमारी करावी लागते आणि त्या छापेमारीमध्ये या प्रमोद केंद्रेचं नाव समोर येतं आणि या प्रमोद केंद्रेच्या त्या ड्रग्ज निर्मितीच्या फॅक्टरीमध्ये 11.5 किलो वजनाचा ड्रग्जचा साठा, तिथं अंमली पदार्थाचा साठा सापडतो, ज्याची जागतिक बाजारपेठेमध्ये किंमत जवळजवळ 17 कोटीच्या आसपास असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे हा प्रमोद केंद्रे जो महाराष्ट्र पोलीस दलामधल्या मुंबई पोलिसांमध्ये पोलीस दलामध्ये कार्यरत आहे, म्हणजे हा प्रमोद केंद्रे जो मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहे हवालदार पदावरती, याला नक्की पगार कमी पडत होता का? नक्की काय होत होतं की जो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या तरुण पिढीच्या आयुष्याशी खेळ मांडणारे पदार्थाची निर्मिती त्या ठिकाणी करत होता. पोलीस दलामध्ये भरती होताना ज्या तुम्ही शपथ घेता की सदर अक्षर आहे खलनिग्रहण आहे, हे तुमचं ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्याला तुम्ही पाळता का? खरं तर तुमचे जर पोलिसांचेच असे महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज निर्मितीचे कारखाने जर सापडायला लागले तर सामान्य जनतेनं जायचं कुठं असा प्रश्न निर्माण होतो. अंमली पदार्थ विरोधी पथकाने ज्यावेळेस या कारखान्यावरती छापेमारी केली, त्याच्यातून 17 कोटीच्या आसपास जो माल तिथं होता तो जप्त केला. पण या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने लातूरच्या जी स्थानिक ज्या हद्दीमध्ये हा कारखाना येत होता पोलिसांच्या, त्या पोलीस स्टेशनच्या PI पासून सर्व अधिकाऱ्यांची चौकशी केली पाहिजे. नक्की या प्रमोद केंद्रेचं आणि त्यांचं काय कनेक्शन होतं का हे तपासलं पाहिजे. त्यांचे CDR report काढले पाहिजे, व्हॉट्सअप कॉलिंगचे रिपोर्ट काढले पाहिजेत आणि त्याचं तपासून त्याच्यामध्ये काय डिटेल्स, काय फॅक्ट आहेत त्या तपासल्या पाहिजेत. प्रमोद केंद्रे हा एवढा मोठा ड्रग्ज निर्मितीचा कारखाना कोणाच्या जीवावरती, कोणाच्या आशीर्वादानं चालवत होता हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की तुळजापूरच्या मंदिराच्या जवळपास 13 पुजाऱ्यांची अशी माहिती समोर येत आहे की 13 पुजारी जे आहेत त्या 13 पुजाऱ्यांनी ड्रग्जचे रॅकेट चालवताना ते सापडलेले आहेत. 13 पुजाऱ्यांवरती आरोप केले ड्रग्जचे रॅकेट चालवतात म्हणून. म्हणजे जे हिंदू धर्मामध्ये ज्याला शक्तिपीठ म्हणून तुळजापूरचं मंदिर आहे आणि त्या तुळजापूरच्या मंदिरातलं एक हिंदू धर्मातलं एक शक्तिपीठ आहे ते तुळजाभवानीचं, आणि या तुळजापूरच्या मंदिरामध्ये पुजारी अक्षरशः ड्रग्सचं रॅकेट चालवतात. अहो, महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? कायदा व सुव्यवस्था आहे का नाही काय? महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था नक्की कुठं चाललेली आहे?
गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याच्यावरती विचार करायला हवा. महाराष्ट्र पोलीस दलातील एखादा ड्रग्ज निर्मिती करणारा पोलीस असेल किंवा एखादा पोलीस बेकायदेशीर कृत्य करत असेल, अशा अधिकाऱ्यांना किंवा अँटी करप्शन ACBला सापडणारा एखादा अधिकारी असेल, अशा अधिकाऱ्यांना निलंबित करून काही दिवसानंतर पुन्हा सेवेत घेतले जातं. हे पहिल्यांदा महाराष्ट्राने हा कायदा बदलला पाहिजे. जो कोणी सरकारी कर्मचारी असेल, जो अँटी करप्शनला सापडला असेल, त्याला निलंबित न करता त्याला बडतर्फ करण्याची व्यवस्था केली पाहिजे. त्याच वेळेस कुठेतरी या कायदा व सुव्यवस्थेवरती कंट्रोल सरकारचाही राहू शकतो. खरं तर कायद्याचे रक्षक ज्यावेळेस भक्षक होतात, तुम्ही पाहू शकता शक्तीपीठामध्ये काय आहे तिथं तुळजापूरच्या मंदिरामध्ये जर ड्रग्सचं रॅकेट पुजाऱ्यांकडून चालवलं जात असेल तर महाराष्ट्र नक्की कुठं चाललेलं आहे? तिथं अनेक हिंदू बांधव हे श्रद्धेनं जाऊन त्या ठिकाणी पूजा अर्चना करतात, देवीच्या पायावरती नतमस्तक होतात. त्या पुजाऱ्यांच्या टीममधील काही पुजारी हे ड्रग्ज माफिया आहेत. हा महाराष्ट्र नक्की कुठं चाललेला आहे हे पाहणं महत्वाचं आहे. पण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जी ड्रग्जची निर्मिती होते ते कुठून होते? त्यामुळे येणाऱ्या काळात या ड्रग्ज माफिया पुजाऱ्यांवरती आणि पोलीस प्रशासनातील काही अधिकाऱ्यांवरती नक्की गृह विभाग काय ऍक्शन घेतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.